नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण अनेक प्रकारच्या कला पाहतो. आपल्या हाताशी असलेल्या वस्तूंपासून नाविन्य निर्माण करणं म्हणजे कला. ओबडधोबड दगडातून रेखीव मूर्ती असेल किंवा कापडाच्या रंगीबेरंगी तुकड्यातून गोधडी शिवणं असेल, अगदी केळीच्या पानापासून द्रोण तयार करणं असेल, या सगळ्या कला आहेत. सुंदर, पुन्हा पुन्हा पाहावं असं नवनिर्माण. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात विचारांच्या कलाकारांनी प्रेक्षकांना वेगळ्या त्रिमिती पद्धतीचा वापर करून मांडणीशिल्प तयार केले. यासाठी अनेक टिकाऊ टाकाऊ वस्तू, पेपर, कापड, लोखंडी वस्तू यांची विशिष्ट पद्धतीने मांडणी करून ही शिल्प तयार केली. <clears throat> हा अनोखा प्रकार किती परिणामकारक आहे ते बघितल्यावर कळेल की आपण आश्चर्यचकित होतो, आश्चर्य वाटतं. एका खोलीत अनेक काचेच्या आरशांचा वापर करून खोलीतल्या वस्तूंचा अनेक प्रतिमा निर्माण करता येतात. या प्रतिमांचा प्रेक्षकांच्या मनावर वेगळाच परिणाम दिसतो. आपण अनुभवलंही असेल सगळ्यांनीच. जेव्हा आपण छोट्या छोट्या हॉ हॉटेलमध्ये जातो, तिथे एक भिंत पूर्ण आरशाची असते. लहान खोली वाटते. आरशातलं प्रतिबिंब खोलीच्या आकारातला दुप्पट करतात आणि आपल्याला आपण मोठ्या हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटतं. हा सुद्धा मांडणी शिल्पाचाच प्रकार आहे. एखादी रिकामी खोली, पूर्ण शांतता आणि उघडझाप करणारा दिवा आपल्याला वेगळाच अनुभव देतो. एकोणीसशे साठ पासून मांडणीशिल्प हा प्रकार आधुनिक कलाप्रांतात अवतीर्ण झाला. अनेक वस्तूंची कलात्मक रीतीने उभा उभारणी करून त्याचं प्रदर्शन भरवणं असे प्रयोग अनेक मोठ्या शहरात सुरू झाले आहेत. आपण लहान मुलांना प्लॅस्टिकचे रंगीत चौकोनी, त्रिकोणी, षटकोनी वगैरे तुकडे खेळायला बसवतो, त्यावेळी त्यांना जसं जमेल तसे ते कसेही ते त्याची मांडणी करतात. त्यांच्यापुढे कुठलाही विचार नसतो, पण हात काहीतरी जोडण्यात प्रयत्न करतात. त्यातून काहीही निर्माण झालं तरी ते टाळ्या वाजवतात. <clears throat> ते बालविश्वातली बालविश्वातलं मांडणी शिल्पच आहे. तुम्ही म्हणाल, आपण आपल्या खोलीला वस्तूला चांगल्या दिसावं म्हणून व्यवस्थित लावून ठेवतो, खोली प्रसन्न वाटेल अशी रचना करतो, काही सुंदर कलात्मक वस्तू आणून त्या दर्शनी भागात मांडतो, असंच ना? यालाही मांडणीशिल्प म्हणता येईल. तर थोडंफार तुमचं खरं मानावं लागेल. पण खरं सांगायचं तर आर्ट इंटरव्हेन्शन नावाचा एक प्रकार आहे. या प्रकारात कोणत्याही रचनेमध्ये संवाद साधण्याची कला असते. कसं असतं, कलाकृती आणि प्रेक्षक या दोघांमध्ये जो कलात्मक संवाद असेल त्याची मांडणी या प्रकारात केली जाते. कलात्मक संवाद म्हणजे तरी काय? आपल्या मनात असंख्य भावना असतात, त्या भावनांना असंख्य छटा असतात. एखाद्या कलाकृती समोर उभं राहून आपण निरीक्षण केलं तर ती कलाकृती आपल्या भावनांना साथ घालते. कलात्मक वापर केलेल्या वस्तू की किंवा त्या वस्तूंनी आकाराचा आकृतीबंध आपल्याला वेगळ्या विश्वात घेऊन जातो. आपण त्या विश्वात विहारू लागतो, त्या आनंदात विरघळून जातो. कुठल्या तरी आठवणींच्या मंदिराचा गाभारा उघडतो. आपण तिथून बाजूला गेल्यावरही मन तिथेच रेंगाळतं. हा कला प्रकार आपण आणि कला कलाकृती यांना संवादाने जोडलेला असतो. त्यातली भावना समजून घेतो. हे त्यातलं मर्म आहे. ही कला बंदिस्त गॅलरीत न राहता तिला मोकळ्या प्रांगणात आणण्याचेही प्रक प्रकार झाले आहेत. कुठल्याही मोकळ्या जागेवर सादर करता येणं हा त्यामागचा विचार आहे. माहीत आहे का, या प्रकारचा कला महोत्सव मोठ्या प्रमाणात सादर केला जातो. आपल्या इथे वीसशे बारापासून बोस कृष्णमाचारी आणि रियाज कामू यांनी चालू केला. दर दोन वर्षांनी हा उपक्रम केरळमधील कोचीमध्ये भरतो. महोत्सवानिमित्त हे शहर संपूर्ण रंगवण्यात येतं. नव्या जुन्या इमारती, फुटपाथ किंवा त्यावर आलेल्या असलेल्या चित्रकार अथक परिश्रमाने सुंदर कलाकृती रंगवतात. चित्र चित्रविचित्र मांडणीशिल्प याची व्याप्ती आता अनेक ठिकाणी दिसू लागले. हे या कलेचं यश आहे. अशी नवी नवी आव्हानं घेऊन कलेचं सादरीकरण आणि नवे प्रयोग करणे हे थक्क करणारं आहे.